राम राम मंडळी. नुकतंच मुळशी इथं भव्य दिव्य असं मुळशी केसरी मैदान संपन्न झालं आणि त्या मैदानामध्ये नवम Hindkesari bakasur आणि त्याच्या जोडीला छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन होता आणि त्या जोडीनं प्रथम क्रमांक पटकावत म- वर्षाची सुरुवात इतकी धडाकेबाज केली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि त्यानंतर लगेच आज पुन्हा एकदा एक जबरदस्त मैदान होते बाबाराजे केसरी लिंब सातारा इथं आणि त्या मैदानामध्ये सुद्धा नवम Hindkesari bakasur शंभर आणि एक टक्के येणार आहे अशी माहिती मिळालेली आहे आणि ते पण एकदम टॉप पायऱ्यात. आता पायरा कोण आहे हाच तुमचा प्रश्न असणार आहे, तर तो सांगण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो. आजच्या मैदानामध्ये नवम Hindkesari bakasurचा पायरा हा तो सुद्धा जबरदस्त आहे. नुकत्याच झालेला बाळू मामा केसरी स्पर्धेमध्ये त्या बैलानं प्रथम क्रमांक पटकावला होता. असा शिरवळकरांचा रामा शेठ जबरदस्त बैल आहे खऱ्या अर्थानं. नुकत्याच झालेल्या त्या मैदानामध्ये सुनील मोरे सरकार यांनी त्याला व्हाईट टायगर अशी पदवी सुद्धा दिली आहे. असा रामा शेठ जबरदस्त फॉर्ममध्ये आहे आणि नक्कीच अ, ज्या पण बैलावर तो अ, जोडीला प-, पायऱ्यात ठ-, जातोय तिथं नक्कीच गुलाल घेतोय. मग आज जर bakasur सोबत आहे तर नक्कीच त्याचा ताव अजून जोरात असणार आहे. म्हणजे बाबाराजे केसरी भव्य दिव्य अशी स्पर्धा आहे लिंब सातारा इथं, ज्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख आणि त्या अनुषंगाने बाकी सुद्धा बक्षीस आहे. म्हणजे नक्कीच स्पर्धा ताकदीनं होणार आहे आणि चांगली चांगली माताभर जवळपास येणार आणि लढती होणार. त्यामुळं bakasur आहे म्हटल्यावर आणि त्याच्या जोडीला रामा शेठ आहे म्हटल्यावर नक्कीच मैदानामध्ये जबर जबरदस्त जुगलबंदी आपल्या सगळ्याला बघायला मिळेल. तुम्हाला काय वाटतं आजच्या पायऱ्याबद्दल कमेंट करून नक्की सांगा आणि रामा शेठबद्दलही काय तुम्हाला माहिती असेल तर ते पण कमेंट करून नक्की सांगा. कारण बाळूमामा केसरीमध्ये जी लढत बघितली होती, जबरदस्त लढत देत त्यानं प्रथम क्रमांक पटकावला होता. म्हणजे नक्कीच बैल काय असा आयरा गैरा नाही, नक्कीच टॉपचा बैल आहे आणि त्यामुळे ब-, bakasur सुद्धा टॉपचा, नक्कीच लढत टॉपची होणार आहे. तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत आपण आपली कामं उरकूया. चला, राम राम.